1606च्या 30 मे रोजी शीख धर्माचे पाचवे गुरु, गुरु अर्जुन देवजी यांची मुघल सम्राट जहांगीर याच्या आदेशावरून लाहोरमध्ये क्रूरपणे हत्या करण्यात आली. जहांगीर हा एक मुस्लिम शासक होता, जो धार्मिक असहिष्णुता आणि शरीयत कायद्याने प्रेरित होता. आदिग्रंथाचे संकलन करणारे आणि हरमंदिर साहेब म्हणजे सुवर्ण मंदिर बांधणारे म्हणून गुरु अर्जुन देवजी यांचा प्रभाव वाढत होता. त्यामुळे मुघल सत्तेला धोका निर्माण झाला होता. इस्लाम स्वीकारण्यास किंवा शीख धर्मग्रंथातील शिकवणींमध्ये बदल करण्यास त्यांनी नकार दिला. ही शिकवण मुस्लिम मौलवींना अपमानजनक वाटत होती. त्यामुळे त्यांना काफिर ठरवण्यात आले. जहांगीरने आपल्या आत्मचरित्रातही गुरुजींच्या लोकप्रियतेबद्दलचा राग स्पष्ट केला आहे आणि त्यांना राजकुमार खुसरूच्या बंडाला पाठिंबा दिल्याचा खोटा आरोप करून त्यांचे हत्येस कारण दिले. गुरु अर्जुन देव यांना शरीयतच्या कठोर शिक्षांप्रमाणे अमानवी अत्याचार सहन करावे लागले. त्यांना तप्त लोखंडी तव्यावर बसवले गेले आणि उकळत्या वाळूने 5 दिवस त्यांच्या अंगावर भाजले गेले. इतक्या यातनांतही गुरुजी शांत राहिले, भगवंताचे भजन करत राहिले आणि प्रभूची इच्छा म्हणून सर्व सहन केले. अखेरच्या दिवशी त्यांना रावी नदीत स्नान करण्याची परवानगी देण्यात आली आणि तेथे त्यांची हत्या करण्यात आली. या बलिदानाने मुस्लिम अत्याचारांविरुद्ध शीख समाजात संघर्षाची ज्वाला पेटवली. शर्यत प्रेरित धार्मिक छळाचा हा निर्घृण प्रकार केवळ इतिहास नाही, तर धर्म, न्याय आणि सत्यासाठी झुंज देणाऱ्या एका तेजस्वी परंपरेची सुरुवात आहे.
ਜਪਿਓ ਜਿਨ ਅਰਜਨ ਦੇਵ ਗੁਰੂ, ਜਪਿਓ ਜਿਨ।